मुगाची डाळ रात्री भिजायला घातली होती, ती आता काढून घेते मी मिक्सरच्या एका भांड्यात. हिरव्या मुगाची डाळ आहे, अनपॉलिश साल असते ना ती डाळ आहे. त्यात टाकते आता लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची टाकूया आपण आता जिरे, थोडासा ओवा टाकते, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि आपण आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. हे आता काढून घेऊया. पातळ कांदा चिरून टाकूया. ओर बाळा काय देऊ? समोर ए समर्थ, बाळाला पाच मिनिट घे रे. हे धर.
मला लाल कलरचं टी शर्ट कुठं आहे?
आत आहे जा, आतल्या कपाटात बघ जा. तुझ्या दोन तिथंच ठेवले मी घडी करून.
कुठल्या कपड्यात?
कांदा झाला, वरून टाकूया थोडंसं तीळ, थोडेसे जिरे, ओवा आणि हे जिरे.
पसरून हे आता आपण मिक्स करून घेऊ. तर या ठिकाणी हे घेतलंय मी आप्याचा तवा, तुम्ही बघू शकता. तर ही लोखंडी आहे. तर आपण आता यामध्ये आप्पे बनवूया. याला गरम व्हायला थोडा वेळ जास्त लागते, एक तर हे व्यवस्थित बसत पण नाही. त्यात याला आता तेल लावून घेते. आवरलं तुझं?
यात खाली पडलेली मी नाही नाही असं म्हणते, आधीच होतं मी पडलेली उचलून ठेवलं.
पण तूच पाडलेला ना बाळा, कपाटातले कपडे तूच पाडला ना.
मी पडलेली मी उचलून ठेवले, याला बसू की थोडी बस.
ओवर बाळा, पोळतंय पोळतंय इथं. समोर ए समर्थ, बाळाला दोनच मिनिट घे रे.
काय झालं? गडी गडी
ओ
चला
गरम गरम मुगाच्या डाळीचे आप्पे तयार आहेत. तर रविवारचा आमचा असा आहे मेनू, चटकमटक घरच्या घरी. कसे झालेत आप्पे? आवडले? तर दोघं पण आवडीनं खातायत आप्पे. मी खाऊ? Thank you. पिल्लू बघ माझं पिल्लू कसं देत आहे. अजून एक आणते मम्मीला. हां, thank you. मी तर म्हणेन की सुट्टीचं बाहेरून आणण्यापेक्षा किंवा बाहेर जेवायला जाण्यापेक्षा एडं वाकडं जसं आहे तसं आपल्या हातनं करून लेकराला खाऊ घातलेलं कधी पण चांगलं वाटतं मला. ताजं ताजं. दोघं पण किती खा छान खातायत बघा. हाय हाय सगळ्यांना हाय करा. तर बाहेरलं वातावरण तुम्ही बघू शकताय, छान असं वातावरण आहे बाहेर, हिरवं हिरवंगार समोर सगळं. ट्युशनला सोडून आले, पटकन कपडे बदलले आणि कपडे ते धुवून टाकले, भांडे धुवून घे घेतले आणि बाहेर टाकलेली मी भांडे धुवेपर्यंत. पण वातावरण एवढं बदललं पाच मिनिटामध्ये की मला बाहेरले कपडे आत आणावे लागले आणि आत अर्धे कच्चे बाहेर वाळले होते, हडकले होते वाऱ्यामुळं, ऊन काय नाही, पण आता आतमध्ये हॉलमध्ये दोरी बांधलेली आहे. काय करायचं, कुठं जागाच नाही आणि बाहेर तर वातावरण एवढं खराब आहे, तर फॅनलाच कपडे वाळवावे लागतात. उद्या सकाळपर्यंत आपोआप वाळून जातात. जर नाहीच वाळले तर मला पहाटेच्या टायमिंगला फॅन चालू केलं तर दोन तीन तासामध्ये आपले कपडे वाळून निघतात.
सम्राट झोपला आणि समर्थ ट्युशनला गेला तोपर्यंत खेळणी भरून ठेवते. उठले की ती परत पसारा एवढा काढतात, तर पूर्ण तिन्ही रूममध्ये पसरून टाकतात. तर ते गोळा करून आणून मी एका ठिकाणी टाकते आणि ते झोपले इकडं तिकडं त्यांचं हे झालं की परत मी पटकन भरून ठेवते. पण त्यांच्या लक्षात आलं की पूर्ण पसारा ते परत काढतात. तर दिसून येत नाही की दिवसभर काय कामं असतं, पण हे असे छोटे मोठे छोटं बाळ असले की दिवसभर हात बसना आणि काम दिसना असं असतं. तर अशा पद्धतीचं असतं बघा माझं मॉर्निंगचं रुटीन. नाश्ता ते सगळं झाल्यानंतर मी त्याला ट्युशनला सोडून आले. मला इकडून बाहेरलं वातावरण दाखवते. तर असं आहे रविवारी सकाळीचं आमच्याकडलं वातावरण. आभाळ गच्च भरलेलं आहे. आला आला आला, मम्मी कुठे गेली? लगेच आला बघायला. मम्मी कुठे गेली? काय खाते तू? काय खाते? काय खाते? इकडं बघ, दे मला, मम्माला दे, मम्माला दे, मम्माला दे, दे मम्माला. नाही देत, दे दे आपल्या आईला दे, आईला दे. देते ग सोनं माझं सगळं देते. नको खा खा, गुड बॉय. रविवारचा मॉर्निंग रुटीनचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर समर्थच्या सम्राटच्या छोटे छोटे ब्लॉगला सबस्क्राईब करा. भेटतो आम्ही नंतरच्या ब्लॉगमध्ये. बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर सगळ्यांना. Bye bye. त्या हातान कर, त्या हातान करा, बाय करा, बाय बाय. हां बाय, हां बाय, बाय कर राजा, हां बाय बाय बाय. माझं पिलू ग, बाय कर, बाय कर बाळा, बाय कर. तर भेटतो आम्ही पुढच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.